दारूबंदीची ढाल, पण धंदा चालूच! अकोले तालुक्यात देशी विदेशी मद्य छुप्या मार्गाने पोहोचतो कुणाच्या आशीर्वादाने? Akole 9 news exclusive. Akole तालुक्यात मध्यरात्रीपासून सूर्योदयापर्यंत एका अदृश्य हाताने देशी विदेशी दारूचा व्यापार बिनधास्तपणे सुरू असतो. संगमनेरच्या दिशेने येणाऱ्या काही व्यावसायिक गाड्यांद्वारे तालुक्यातील गावागावात मद्य छुप्या मार्गाने पोहोचतो. पण हा प्रश्न असा आहे की वाहतूक कुणाच्या आशीर्वादाने? तालुक्याच्या कानाकोपऱ्यात दारू पोहोचवली जाते आणि कुणालाही थांगपत्ता लागत नाही. कोतुळ, राजूर, सावरचोळ, देवठाण, समशेरपूर, लिंगदेव, वाघापूर अशा असंख्य गावामध्ये रात्रीच्या अंधारात दारू पोहोचते. ही एक दोन बाटल्या नसून संपूर्ण बॉक्सच्या बॉक्स भरलेल्या गाड्या असतात. यामागे कोण आहे? पोलिसांना हे ठाऊक नाही की मूकसंमती आहे? तालुक्याचे आमदार एकीकडे अवैध धंद्यांना विरोध करत असल्याचे सांगतात, पण गावागावात दरवाढीची चर्चा सुरूच. जेव्हापासून तालुक्यात दारूबंदीची चर्चा सुरू झाली, तेव्हापासून सामाजिक कार्यकर्त्यांनी, महिलांनी आवाज उठवायला सुरुवात केली. तेव्हापासूनच दारूच्या दरात वाढ झाली. कशाचा संकेत आहे हा? दबावाचा, भीतीचा की संरक्षणाचा खर्च वाढला? दारूमुळे उद्ध्वस्त होत असलेले संसार आणि रोज होणाऱ्या अपघातांनी गाव तुटलेली दिसत आहेत. अनेक कुटुंबातील पुरुष व्यसनाधीन, अपघात होऊन तरुण घरी बसले, आर्थिक नुकसान आणि मानसिक ताण. महिलांचा आवाज दबवला जातोय. हॉटेलवर जेवणाच्या नावाखाली वाढीव दराने दारूची विक्री. पर्यटन स्थळावर व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय. अशा पार्ट्यांच्या खालीच छुपी मद्य विक्री सुरू आहे. राहिले काय? पर्यटन की दारू प्रदेश? हेरंब कुलकर्णी यांच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सुरू केलेल्या दारूबंदी मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळतोय. गावागावात महिला रस्त्यावर उतरू लागल्या आहेत. पण अशाही परिस्थितीत दारूचा व्यवसाय अधिक गुप्त, अधिक धोकादायक होत चालला आहे. प्रश्न उभे राहतात, हे सगळं कुणाच्या संमतीने सुरू आहे? पोलीस व प्रशासन झोपलंय की डोळझाक करतंय? तालुक्यातील प्रबळ लोकांची नावं सतत चर्चेत का असतात? Akole 9 न्यूजचा जनतेला स्पष्ट संदेश: आम्ही महिलांचा आवाज आहोत. अवैध मद्य व्यवसायाचा पर्दाफाश करणार. तुमच्या गावात, वाडीत, हॉटेलमध्ये, दुकानात कुठेही असा छुपा दारूचा व्यवसाय सुरू असेल, आम्हाला माहिती द्या. आम्ही ते जनतेसमोर आणू. ही लढाई फक्त दारूबंदीची नाही, ही लढाई आहे गावच्या प्रतिष्ठेची, महिलांच्या आत्मसन्मानाची आणि उद्याच्या पिढीच्या भवितव्याची. Akole 9 news या आवाजासोबत आहे.